निबंधाचे नाव आहे झाडे लावा झाडे जगवा. झाडे लावा झाडे जगवा ही घोषणा आपण लहानपणापासून ऐकत आलेलो आहे. अगदी प्राचीन काळापासून झाडांशी अतूट नाते आहे. झाडे नसतील तर आपणही राहणार नाही. आपल्या दैनंदिन जीवनात अत्यंत महत्त्वाचे स्थान झाडांना दिले आहे. माणसाला रोजच्या जीवनात 15 किलो ऑक्सिजन लागतो. 7 झाडे जेव्हा ऑक्सिजन सोडतील तेव्हा 15 किलो ऑक्सिजन होतो. यावरून कळेल की आपल्याला झाडे किती मोठ्या प्रमाणात लागतील. झाडे ही आपल्याला निसर्गाने दिलेली सर्वात मोठी व सुंदर देणगी आहे. ज्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात झाडे असतील त्या भागामध्ये पावसाचे प्रमाण जास्त बघायला मिळेल व तिथला परिसर स्वच्छ, सुंदर व निर्मळ वातावरणाचा दिसेल. हवा शुद्ध असेल. अनेक संत, कवी, लेखक यांनी आपल्या लेखनातून झाडांचे महत्त्व सांगितले आहे. वृक्षवल्ली आम्हा सोयरे, झाडे आपले मित्र आहेत हे या ओळीतून बघायला मिळेल. झाडे आपल्याला ऑक्सिजन तर देतातच, पण त्याचबरोबर झाडे आपल्याला फळे, फुले देतात. झाडांचे लाकूड आपल्याला अनेक वस्तू बनवण्यासाठी उपयोगी पडते. झाडे जमिनीची माती घट्ट धरून ठेवतात, त्यामुळे मातीचे संरक्षण होते. झाडांमुळे पाऊस पडण्यास मदत होते. आपल्याकडून कोणतीही अपेक्षा न ठेवता झाडे आपल्याला खूप काही देतात. पृथ्वीवरील झाडांची संख्या कमी झाली तर आपल्याला जागतिक तापमान वाढीसारख्या अनेक समस्यांना तोंड द्यावे लागेल.
झाडे तोडणे खूप सोपे आहे, पण तेच झाड वाढवणे अवघड आहे. आपल्याला जगण्यासाठी झाड हे महत्त्वाचे आहे, याचा प्रत्येकाने गांभीर्याने विचार केला पाहिजे आणि प्रत्येकाने आपले कर्तव्य म्हणून एक तरी झाड लावले पाहिजे. झाडे लावा झाडे जगवा ही फक्त घोषणा न राहता तिचा सर्वांनी विचार करून तसे वागण्याचा प्रयत्न केला तर आपला देश सुजलाम सुफलाम नक्कीच होईल. धन्यवाद.